आई सवली बोलतो पाणी बघ. अरे शिव्या पावला शिव्या. आणि मंडळी काशीद बीच बघताय खतरनाक. हे डिस्को फेक फेक फेक, अरे डिस्को गेला. नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवतोय. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे संकष्टी, तर आज चाललो पालीला आणि आज दिवसभर जाम दुर्लक्षात मजा करणार आहे, लय फिरणार आहे बघा. चला चाललो आता पालीला सुन्याला घेऊन. रील गेली सुन्या, ते शोधत शोधत स्क्रोल झाली वरती. आणि बघताय मंडळी पालीला पोहोचलोय बघा. नीट लाव चला टोपी घेतली, मला भीती वाटतंय. आपली जागा पॅक झाली ना. मोबाईल बंद करायला लावतील म्हणा आता या. करतो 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 हो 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 बोल जय. पालीवरून आता आलोय ना, आता चाललोय बीच वर. आमच्या इथले सगळे पोरं आहे ना, सगळे बीचवर चालले ना. अरे अर्धी गेली पुढं, मी आलो लेट. म्हणते भाई आणि मी जरा लेट जाणार आहे, पाठीमागशी जाऊ. म्हणते भाई बिर्याणी घेतोय, माझा तर उपास आहे, काय नाही खाणार. ऑन फायर, बच्चा लवकर बच्चा लवकर.
काय पाहिजे?
आणि बिर्याणी पण घेतले भरपूर. आणि मंडळी रोहा मार्गे चाललोय काशीद बीचला. आमच्या इथले बाकी सगळी पोरा बाईक वर गेली इकडे म्हणत्या बाई आणि म्हणत्या बाई मला थांबलेला, बाकी पोरा गेली पुढं. मी गेलतो पालीच्या देवळात गणपतीच्या पाया पडायला. आज माझा उपास आहे इथं.
चलो भाई काशीद.
आता काशीदला गेलो का दुर्लक्षात मजा करता आणि जाम मजा करू जाम. बघा डायरेक्ट रेवदंडात गेलो ना का तिकडे डायरेक्ट भेटू.
हा, त्या ब्लॉक मध्ये आपण बघणार की कसे मजा करतात पोरा.
<laughs> अरे पुढचा ब्लॉग मध्ये नाही, पुढचे पुढचे शॉर्ट मध्ये
अरे एवढं काय एवढं पटकन तेवढा.
आता आमच्यातली पोरा मला टाकून पुरं गेलेली सगळी झोंड पोरा झाली.
हा हाय गाईज, मुगदाळ आणले.
आता इथं खारी गावाची तर थांबली रोहाचे पुरं. ना अरे ठेवा द्यायला ते मुगडाल तुम्हाला आणलं वाट लावतान.
अरे हो तुझ्या
तो गुड्डू तिकडे झोंड आहे, ओमकार तो खादार तिकडे गेलाय झोंड.
तो गुडू गुडू तो त्या गुडू गेला.
ही सगळी झोंड पोरा झोंड. आणि मंडळी कोकणला थांबलो आता. आमच्या इथली गावातली झोंड पोरा गेली आमच्या आलीतली. <laughs> नाही दाखवा नाही दाखवा मांट्या काय साला बोलताय. कोकणला आलो कोकणला आता जाम जाम ऊन झालाय, चाललो चला. कोरलाईला पोचलोय. रोहा चनेरावरनं डायरेक्ट रोड मारलाय तो रेवदंडा तो ब्रिज बघताय तुम्ही तिकडे. आणि कोरलाईला पोचलोय. म्हणते बाई गाडी आता चालवतोय मी कंटाळलो. जाम भारी काशीद बीचो माझ्या येईल आईला लय भारी सीन आहे दाखवतोय हो. उदार आहे उदार म्हणून एवढा भारी सीन आहे खतरनाक पावसा गाड्यामध्ये नेता रोड.
वाव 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 बायलो.
वाव खतरनाक खतरनाक. आणि म्हणता बाय फुल ऑन फायर आणि खतरनाक सीन. या ठिकाणी जाम मजा येईल. पाणी अरे काशी बिजू कपडा पण निघतात म्हणते. काय बोलतस?
त्या दिवशी मायाने पॅन्ट घेतला घेतले मी म्हणून फोन लाव फोन लाव हा फोन लाव दोनशे रुपयाला.
कित कितीला घेतले फोन? आपण गाडी पहिले बघूच ना हे कुठे ठेवले.
अरे पण फोन लावा ना, मी मला फोन करता येईल.
अरे नुसतं चिकन न मटन वास येत आहे, चिकन तर मटणाचा वास येत आहे. काशी बिजलं लोका बघा किती आहे. जाम लोका. सॉरी विनायक माली पण आलाय बोलतात. थांब इथं नको थांबू रोडवर, त्यांची गाडी कुठे तिथे थांबव चल.
अरे मग त्यांना त्यांना अरे त्यांना मला फोन लाव, कुठं आहेत ना कुठं थांबलं मला काय माहिती.
त्यांना पुरं लावचल फोन.
आपण काशी आ गए ना भाई लोग.
अरे भाई लोग आमची पब्लिक सगळी इकडं आहे, सगळी झोन पब्लिक आहे.
बिर्याणी द्या, भूक लागले.
पैसे किती जार बीर ठेवायचं तुझं आणलो कशाला?
पण ओले हे काय
अरे देवा जार बीर अरे जार घेऊन डायरेक्ट बोटीन बसायचं का तुला हे?
बसायचं आहे पण ती मोरलेली आहे.
अरे तिकडं चाललं. आणि काशीद बीच बघताय मंडळी आमची पब्लिक, आमची सगळी झोंड पब्लिक.
ए ए इकडं
<laughs> नाही रे बाले झोंड नाही.
ए इकडं ए मी
ए सगळे लांब लांब जाऊ नका, स्वतः येणार नाही. मोबाईल डिकीन ठेवलं. आणि मंडळी काशीद आता नाही.
कुठं माझा हाता नाही.
<laughs> आणि मंडळी काशीद बीच आलोय.
गाडी कुठे आहे? गाडी नंबर पण सांग.
हे प्रणवनी सगळी वाट लावली. चिकन बिर्याणी घेतली पण टाटा नाही आणली. <laughs> उपाय उपाय काय समजतात त्यांना. पिंटो तू काय सांगशील त्यांना? आई चवली बोलतो पाणी बघ. <laughs> अरे शिव्या पावला शिव्या. आणि मंडळी काशीद बीच बघताय खतरनाक. ओम्या तिकडं उडी मारताय कंडेर. <laughs> फोटो काढून जा, फोटो काढून जाऊ मंडळी. आम्ही फोटो व्हिडिओ करू आणि मोबाईल ठेवायला जाऊ. ते पोज मध्ये राहिली सगळी. हे जा म्हणत्या कोणाला तरी फोटो काढायला लावते मी. हे ओम्या ऍपल दे, ऍपल दे तुझा, ऍपल दे, ऍपल दे. खतरनाक खतरनाक.
बॉल नव्हता दिसत, पाठी ठेवलेला. कार तू कार फोटो काढल्याबद्दल. ए बॉल घ्या रे, बॉल लागला कांच्याचे.
हा यायला लागलाय काय?
अरे बॉल फेकला गुड्डूनी, बॉल फेकला.
काय जाऊ
अरे मांट्यानी बॉल फेकला.
जा रांडाच्या जा जा, एक बॉल घेऊन ये जा.
ए जा जा बॉल घेऊन ये गुड्डू, बॉल घेऊन ये.
बॉल
ए मांट्यानी बॉल फेकला डायरेक्ट आमचा.
हा तरी एक बॉल आणलेला.
ये गुड्डू जा, गुड्डू जा, ये ये आतमध्ये आतमध्ये ये. कष्ट्या कष्ट्या. ए भाषा पिंटो भाषा. ओम्या ये, ओम्या ये, ओम्या. I I I I I I. त्याला घे, त्याला घे, त्याला घे, त्याला घे. I I I जाम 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 लाट मारतय, जाम लाट मारतय. ए पिंटू जाम लाट मारतय. अरे जाम मोठी लाट आली, वाट लागली, वाट लागली. माझे बॉल नको मारू, माझे बॉल नको मारू. अरे म्हणते लाट जाम मोठी आली. अरे जाम मोठी लाट आहे. ए मोठ मोठा बॉल कुठे आहे पिंटू? हे डिस्को फेक फेक फेक. अरे क्या डिस्को गेला, अरे डिस्को गेला, अरे डिस्को गेला. काय नाही खेच इथं तुमची. माझ्या पवनी नाही पाटीला, पाद्याला पवनी नाही पाटीला. जाम लाटा येतात. हे गुड्डू गुड्डू बाल्याचे बाल्याचे. हे इकडे दे, इकडे दे, इकडे दे. पिंटो मार, डिस्कोच्या मार, डिस्कोच्या मार. अरे पिंटो पाटी फेकलाच बॉल. मंडळी जाम लाटा येतात, मला पण पाण्याने जात आहे, मोबाईल घेऊन काय जाऊ शकत नाही. हे चल मोबाईल घेऊन जाऊ चल. ओम्या भाई आणि मी मोबाईल ठेवायला टिकीन जात आहे. इकडे मानत्या भाई आहे. आम्ही पण आता पाण्याने जात आहोत. पाण्याने मोबाईल घेऊन गेलो तर काय दिसणार नाही पुढचा, पाण्याने पडला तर वाट लागायची.
ब्लॉगिंग
मोबाईल मोबाईल ठेवायला जात आहे, ब्लॉगिंगला काय दाखवता येणार नाही. काशीद बीच आम्ही मजा करतो मग दाखवत आहे. गुगल पे करा काय
जर तुम्हाला आमच्या आम्हाला सपोर्ट करायचा असेल तर गुगल पे करा, मोबाईल घेऊन जाऊ आम्ही पाण्यात.
ओमा ओम्या भाई बोलते की तुम्हाला गुगल पे करायला. अरे जाम रे पब्लिक इकडं. मंडळी भरपूर दुकान आहे इकडे बघा. मोबाईल ठेवायला कारण का आम्हाला मजा करायला भेटेल नाही ना. नको चल
तुमका तुम्हाला तुम्ही हँड ठेवा कॅमेरामध्ये.
काय काय
कोणता काय काय आहे तो करा. आणि जाम थकलो आम्ही, जाम पण आमची थकली. डिस्कोनी जाम चिकन खाला. अरे अरे तोंडा बघा यांची. पण त्या जाम मजा केलीस कांच्या कुठं आहे तो तिकडे पटीत नाही ताई.
दाखव.
याला
अरे दोनशे दोनशे भरले आणि चारशे चिकन खाला आई थोड्यांनी
यांनी दोनशे भरलेले चारशे चारशेचं चिकन खाला.
बिर्याणी खाली, बिर्याणी खाली दोन किलो अडीच किलो.
डिस्को तोंड तिकडे फिरवलाय, अडीच किलो खाला.
किती खाताय?
नाही नाही जाम पावलं दाखवताना काय आला नाही, कारण का मोबाईल दा घेऊन गेलो असतो तर खराब झाला असता.
शंभर भरताना शंभर खात भरताय ना, तीनशेचा खालाय त्यांनी.
आमचा आयफोन डिकीन ठेवलेला.
ए किती पैसे उरले त्याला खायचं हे तर नाही थोडं नाही.
रोहाला जातो रे, रोहाला जात जातो ना कांच्या जातो कुठं आहे कुठं आहे मंडळी?
बँकेला कोणची
आता काशीद बीचवर लय पोहलो. मोबाईल घेऊन गेलो असतो ना तर मो ला डोलं बघा, डोलं लाल झालं. म्हणजे मोबाईल घेऊन गेलो असतो तर खराब झाला असता मोबाईल, कारण का पाणी नाही गेला असता. जाम म्हणजे जाम पोहलो, दूर लागत नाही मजा केली. दाखवतो का आला नाही. आमची सगळी पोरं कंटाळली दाखवले.
बाहेरून बघा.
माझी नाका कारण लाट आली तर पाणी गेला, डोलं लाल झालं घबरा.
हा, आणि लगून टाकली.
आणि आता रोहाला जाऊ, रोहाचे एक कुंडलिका नदीमध्ये आंघोळ करू गोरे पाण्याने, जाम मजा करू तिथं. पण तिथं तिथं मी दाखवीन तुम्हाला, तिथं मी दाखवीन सगळं तुम्हाला.
आणि तेव्हा नंतर आम्ही तो हा, टाकून तुम्हाला.
चला जाम मजा केली. आणि मंडळी काशीदवरनं निघालो रोहाला झाला फणसाट मार्गे. फणसाट मार्गे कधी गेलो नाही, पहिल्यांदा आलोय. पण सीन भारी भारी आहे, एक नंबर रोड जाम खतरनाक आहे. ते रोडला आंबा पण जाम आहे आणि माणसा जाम कमी आहे. आमची सगळी जोड परत गेली परत. अरे मंडळी काशीद बीचवरनं डायरेक्ट रोहाला आलोय. पुलाखाली इकडे दाखवते पवायला आलोय आम्हाला. बघा पुलाखाली डायरेक्ट पवाला गोरे पाणी आहे. इकडं गुड्डू, ओम्या, पिंटू, कांचा भांटे इकडे पाणी पिऊन दिवस दिवस काढताय. <laughs> चला रे परव नाचा. या बघा बँडवाला आमचा. अरे बाबू आहे मध्ये. ही सगळी झोंड पोरं आहे, काय नाही बोलून फायदा. हा महर्षी झोंड आहे, तोंड नाही दाखवा झाला. <laughs> उपवास आहे ना, वडापाव खात आहे.
हॅलो, कुठे आहे?
<laughs> काय बोलायला मी <laughs> पिंटो.
अरे राणीच्या तुम्ही काला
<laughs> पहिल्यांदा आलोय. करते काय असं काय बोलू नको, इथं वाट लावशील. <laughs> गबस गबस तो मासा पकडताय. हा बघ आपण इथनं उडी मारली ना का आपण नाही ना, आपण तिकडे निघायला गेलो पाहिजे.
आणि तू केव्हा मरशील रांडायच्या.
चला भाई, इथनं उडी मारली का तिकडं निघायला गेलो पाहिजे. पहिली मांट्या उडी मारल.
ती बी राय दोन खपोल पाणी
हा पहिला मांट्या उडी मारू तू, मग आम्ही आयो.
मारते भाषे या.
बादशाह बादशाह मांट्या कुठनं मारतस?
म्हणत्या भाषा म्हणत्या म्हणत्याच मारल पहिला उडी.
हा
म्हणत्या रिस्की प्लेअर आहे, impact player, impact player.
अरे पण काय झालं यार, Impact player. अरे हे दोघं जण इकडून आलं अरे आम्ही यांच्या पाय कोसळलो असतो. मग म्हणते उडी मार पहिली एक. चल बॅगा इथं ठेवा घाट. म्हणत्या म्हणते जा. बघा कशी उडी मारतान. अरे खतरनाक. अरे एवढा वंड आहे काय रे? ए म्हणते जा म्हणते जा. ए मार वंड आहे काय विचारतस, मार. अरे बादशाह ओमे आया आया बोच का सगळंच उडी मारतात. म्हणत्या परत मार, म्हणत्या परत मार, परत उडी मार म्हणत्या. बादशाह. डबल एक डबल एक गुड्डो डबल एक. इकडे कोण निघलाय? आबा म्हणत्या निघला. ए म्हणत्या निघ, मार निघ. इकडे इकडे इकडे. आपली सगळी पोरं आहेत ना तिकडं, इथनं उड्या मारून तिकडे गेली.
जाम मजा आली. या पुरी मारली खतरनाक वाली. आता मोबाईल ठेवताय आणि जाम पोहताय. आणि म्हणले आता उडी मारते खतरनाक वाली. बघा, दाखव दाखव.
जा जा. याची उरी बघ, तुझी उरी.
मंडळी, जाम पोहलो गोरे पाण्यात, पण पाणी का आवडलं नाही, काला काला पाणी होता. व्हिडिओ कशी वाटली, काशीद बीच आमचा कसा वाटला आणि आमची पब्लिक कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ इथंच एंड करताय. आवडला असेल तर लाईक करा, नसेल आवडली तरी पण लाईक करा. म्हणजे बोल टाटा बाय बाय.
नसेल आवडली तर कमेंट करू.
Tata bye bye.